अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला चालू करते. आपण सर्वजण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे तो दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. तो 21 जुलै 2024 रोजी वार रविवार या दिवशी आली आहे गुरुपौर्णिमा. आपण सर्वजण या दिवसाची वाट पाहत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला सर्वांना स्वामींच्या आवडत्या सेवा करायच्या आहेत. या सेवा आहेत त्या 21 दिवसाच्या करायच्या आहेत. या सेवा अतिशय म्हणजे अतिशय उच्च कोटीच्या स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. आता या सेवा कशा करायच्या, सेवा कधीपासून सुरुवात करायची, सेवा कधी संपवायची, सेवा करत असताना कोणते नियम पाळायचे, कोणते नियम पाळायचे नाहीत, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. पौर्णिमा ही 21 जुलै 2024 रविवारी आली आहे. तर ज्या आपल्याला सेवा करायच्या आहेत त्या सेवा 21 दिवसांच्या करायच्या आहेत. आता या सेवेला सुरुवात 1 जुलैपासून करायची आहे, 21 जुलैपर्यंत करायच्या आहेत. त्यातील पहिली सेवा आहे ती म्हणजे स्वामींची सर्वात आवडती सेवा, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत होय. तर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायणे करायची आहेत. हे पारायण कसे करायचे हे तुम्हाला माहिती असेलच, परंतु जे कोणी नवीन स्वामी भक्त असतील त्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा 21 दिवसाचे पारायण कसे करायचे हे सांगत आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत 21 दिवसाचे पारायण करायचे आहे म्हणजे एक दिवशी तुम्हाला 1 ते 21 अध्याय संपूर्ण वाचन करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताची पोथी लागणार आहे. आता ही पोथी तुम्हाला तुमच्या जवळच्या स्वामींच्या केंद्रातून, मठातून मिळून जाईल किंवा पूजेचे ज्या ठिकाणी पुस्तक वगैरे मिळतात तिथेही तुम्हाला ही पोथी भेटून जाईल. आता या सेवा बघा तुम्हाला 1 जुलैपासून चालू करायच्या आहेत. या पोथीत 1 ते 21 अध्याय आहेत. ते अध्याय एका दिवसात एका बैठकीत वाचन करायचे असतात. यालाच एक संपूर्ण पाठ असेही म्हणतात.
असे तुम्हाला 21 दिवसात 21 पाठ करायचे आहेत, तेव्हा 21 दिवसाचे पारायण पूर्ण होते. आता तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. पहिल्या दिवशी आपल्याला स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जायचं आहे. खडीसाखर, नारळ स्वामींसमोर ठेवून यायचं आहे. जर आपल्या जवळपास केंद्र, मठ नसेल तर तुमच्या घरात असलेल्या स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर खडीसाखर, नारळ ठेवावा आणि थोडे रात्री किंवा दुसऱ्या दिवशी दत्त मंदिरात जरी हे नेऊन ठेवले तरीही चालते. तर बघा, आपल्याला ही सेवा करण्या अगोदर म्हणजे पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे. तुमच्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा कोणतीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करायची आहे, ती पूर्ण होत नाही, तर ही इच्छा पूर्ण करण्यासाठी पहिल्या दिवशी स्वामींना सांगायचं आहे. आपल्या काही समस्या, अडचणी असतात त्या इतरांना न सांगता स्वामींना सांगायच्या आहेत. कारण स्वामी हे आपले माय बाप, मित्र, सखा सर्व काही आहेत व यातून मार्ग दाखवण्याचे कार्यही स्वामी महाराज करत असतात. ज्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करणार आहे ते स्वामींना सांगून संकल्प पहिल्याच दिवशी सोडायचा आहे. 21 दिवस अध्याय वाचत असताना संकल्प सोडायचा नाही. आता संकल्प कसा सोडायचा ते आता आपण पाहू. तर पहिल्यांदा एक तामण घ्यायचं, पळी भांडं, पाणी, हातात पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, फुलाच्या पाकळ्या घ्या किंवा फूल घ्या, खाली एक प्लेट घ्या. तुम्हाला तुमचे नाव सांगायचे आहे, त्यानंतर गोत्र सांगायचे आहे आणि तुम्ही ही सेवा कोणत्या गोष्टीसाठी करत आहात ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि ही माझी सेवा निर्विघ्नपणे पूर्ण होऊन दे म्हणून प्रार्थना करायची आहे आणि हातातील पाणी प्लेटमध्ये तामणात सोडायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हा संकल्प सोडायचे. आता संकल्प सोडलेले जे पाणी आहे ते पाणी आपण इतरस्त म्हणजेच तुळशीच्या झाडाला सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडात आपण घालू शकतो. हा संकल्प झाला तर त्यानंतर तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा कशी करायची हे माहितीच आहे. ही सेवा करत असताना सर्वप्रथम आपल्याला स्वामींच्या पोथीला नमस्कार करून स्वामी स्तवन म्हणायचे आहे. स्वामी स्तवन हे नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. त्यानंतर एक माळ स्वामी चरित समर्थ मंत्राचा जप करायचा आहे व नंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. ही जी सेवा आहे ती अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. यातून प्रत्येकाला काही ना काही अनुभव येत असतात. आता गुरुपौर्णिमा म्हणजे शिष्याने गुरुसाठी काहीतरी देणे लागत असते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या स्वामींसाठी काहीतरी देणे देण्यासाठी ही सेवा करायची आहे. म्हणून ही सेवा आपल्याला निस्वार्थपणे करायची आहे. जर आपण ही सेवा निस्वार्थपणे केली तर बघा स्वामी आपल्याला भरभरून योग्य वेळ येईल त्यावेळी आपल्याला त्याचे फळ देणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. या तिन्ही सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आपल्या जीवनात आपण कष्ट हे करत असतो आणि कष्टाला नशिबाची जोड साथ मिळण्यासाठी ही सेवा करायची आहे. आपल्याला देवाजवळ जाण्याचा मार्ग म्हणजे आपले गुरु असतात. जेव्हा आपण गुरुजवळ जातो तेव्हा आपण आपल्या इष्टदेवता कुलदैवतेजवळ आपोआप जातो. स्वामींच्या या सेवा केल्यामुळे आपले जे कर्म आहे ते कर्माचे भोग भोगावे लागतात, परंतु त्या भोगाची तीव्रता कमी भासते. आता यातील दुसरी सेवा महत्त्वाची आहे ती म्हणजे गुरुचरित्रातील 14वा अध्याय व 18वा अध्याय याचं आपल्याला पठण करायचं आहे 21 दिवस. ही पण सेवा उच्च कोटीची आहे. आता ही सेवा करत असताना तुम्ही संकल्पमुक्त करू शकता किंवा संकल्पयुक्त करू शकता. जर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करत असाल तर संकल्प सोडताना अखंड हा शब्द न वापरायचा नाही. कारण महिलांना बघा बऱ्याच वेळा मानसिक धर्म असतो, त्यामुळे सेवेत खंड पडत असतो किंवा महिलांना घरातील काही कामे असतात, काही अडचणी आलेल्या असतात, आजारपण आलेले असतं, तर सेवेत खंड पडतो. त्यामुळे अखंड हा शब्द न वापरता ही सेवा आपल्याला 21 दिवस करणार आहे असे बोलून संकल्प सोडायचा असतो. कारण महिलांकडून 21 दिवसाची ही सेवा अखंड होऊ शकत नाही. बघा, ज्या महिलांना मासिक डेट किंवा पिरियड्समध्ये येत असतील तर तुम्ही ही सेवा अगोदरही चालू करू शकता. म्हणजे 1 तारखेच्या अगोदर 30, 28, 29 तारखेलाही तुम्ही या सेवा करायला सुरुवात करू शकता.
तुम्हाला फक्त या सेवेची जी सांगता आहे ती 21 तारखेला म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. जी तुमची सेवा 21 तारखेच्या पुढे 1-2 दिवस गेली तरी काही हरकत नाही. एखादी सेवा जास्तीची जरी झाली तरी स्वामी काही नाराज होत नाहीत. स्वामींची कोणतीही सेवा ही मोजून मापून करू नये. फक्त स्वामीची कोणतीही सेवा ही मनापासून श्रद्धेने भक्तीने करायची आहे, कारण त्याचं फळ हे आपल्याला मिळतच असतं. आता या सेवा करत असताना काही नियम आहेत, त्या नियमांचे काटेकोरपणे पालन करायचे आहे. त्यापैकी पहिला नियम आहे, या कालावधीत मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. शक्य असल्यास तुम्ही घरी पण नॉनव्हेज बनवू नका. शक्य नसल्यास घरच्यांचे नॉनव्हेज खाऊन द्या, पण तुम्ही जो ही सेवा करणार आहे त्याने अजिबात नॉनव्हेज खाऊ नये. 21 दिवस कडकडीत मांसाहार वर्ज्य करावा. त्यानंतरचा दुसरा नियम आहे, ब्रह्मचर्याचे पालन करू शकता किंवा करायची गरजही नाही. जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर या कालावधीमध्ये तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन केले नाही तरीही चालते. तिसरा नियम आहे, शक्य असेल तर तुमची बाहेरचे अन्न वर्ज्य करावे. जर तुम्ही ही सेवा 21 दिवसाची करत असाल तर काही कारणामुळे किंवा कोणत्याही समस्येमुळे जर तुम्हाला बाहेरचे अन्न खायचं असेल तर तुम्ही अन्न खाण्या अगोदर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करावा किंवा गायत्री मंत्र म्हणावा आणि नंतर भोजनाला सुरुवात करू शकता. चौथा आहे, या कालावधीमध्ये म्हणजे आपले सेवा चालू आहे त्या कालावधीमध्ये तुम्ही काळे कपडे वस्त्र परिधान करू नका, कारण कोणतीही सेवा करत असताना किंवा काळे कपडा हा वर्ज्य आहे. त्यानंतरची सेवा आहे बघा तिसरी, ती तुम्हाला 21 दिवसच करायची आहे. ती आहे म्हणजे दत्त बावन्न. श्री दत्तगुरूंची ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला 21 दिवस 11 वेळा 21 वेळा दत्त बावन्नीचं पाठ करायचं आहे. या सेवा तुम्हाला 21 दिवसच करायच्या आहेत. याशिवाय तुम्ही 21 दिवस तारक मंत्राचे अनुष्ठान करू शकता.
त्याचबरोबर जर तुम्हाला या दिवसां काही सेवा करणे शक्य नसेल काही कारणामुळे किंवा वेळ मिळत नसेल तर थोडीफार जरी सेवा करू शकत असाल तर आवर्जून करावी. त्यामध्ये बघा, तुम्ही रोज 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. हा जप 21 दिवस करायचा आहे. त्याचबरोबर स्वामींच्या आपल्या ज्या काही नित्यसेवा करत असतो त्या सेवा करून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.